रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे वास्तवाकडे भान द्या. इतिहासाकडे जरा पहा, वास्तवाकडे लक्ष द्या, गजवाये हिंद नारा पहा, डोळे झाकून राहू नका, फाळणी पुन्हा येऊ देऊ नका, लोण्यावर टपलाय बोका, वेळीच धोका ओळखा, पुन्हा झोपी जाऊ नका, इतिहासाची पुनरावृत्ती होते, याच जरा भान ठेवा, राष्ट्रहित जपा, राष्ट्रहित जपा, फाळणीच बीजच नष्ट करा, इतकच वाटतय माझ्या मना, इतकच वाटतय माझ्या मना. ही माझी कविता आपणाला आवडली असेल, ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.